नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. तर आज आपण एक जरा वेगळी ट्रिक पाहणार आहोत. पहा, आपल्या घरामध्ये तांब्याची पितळेची भांडी असतात, ताट असतात, तांबे असतात, दिवे असतात. तर ते स्वच्छ करण्यासाठी आपण बाजारातून महागड्या वस्तू आणतो, लिक्विड वापरतो किंवा काही पावडर वापरतो. तर अगदी घरगुती साहित्यामध्ये ती कशी स्वच्छ करायची हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, जर तुमच्याकडे अशी काळपट भांडी असतील, आता इथे तुम्ही पाहू शकता या भांड्यांचा रंग, तर तांब्या वगैरे किती काळा आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला घरामध्ये जे उपलब्ध साहित्य आहे आपल्या रोजच्या जीवनातलं, तर मीठ, 1 चमचा मीठ तुम्हाला इथे वापरायचं आहे. पाहता या प्लेटमध्ये मी 1 चमचा मीठ घेत आहे. म्हणजे एकदम कमी साहित्यामध्ये तुम्ही झटपट ही भांडी स्वच्छ करू शकता, कसलंही टेन्शन न घेता. आणि आता लिंबू तर आपल्या घरामध्ये नेहमीच उपलब्ध असतं, तर ते लिंबू आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि ह्या दोनच साहित्याने आपण ही भांडी अतिशय चकचकीत करू शकतो. पाहता इथे मी लिंबू कट करून घेतलेला आहे. आता मी हा तुम्ही तांब्याचा कलर पाहू शकता, खूप दिवस तो वापरत नव्हता त्यामुळे तो थोडासा काळा पडलेला आहे. आणि तसंही आपण दसरा दिवाळी वगैरे आलं की सगळी भांडी स्वच्छ करतोच, त्यामुळे आपल्या घरातील सर्व भांडी आपल्याला स्वच्छ करावीच लागतात. तर आता हा तांब्या तुम्ही पाहू शकता, मी हा लिंबाने आणि मिठाने अगदी हलक्या हाताने हा तांब्या घासत आहे. पहा, जास्त आपल्याला घासण्याची सुद्धा गरज नसते, घासणी वगैरे वापरण्याची सुद्धा गरज नाही. तर आपल्या घरातले जे देव असतात, म्हणजे जे टाक असतात, ते सुद्धा याच पद्धतीने आपण स्वच्छ करू शकतो. तर मी ते अगोदरच स्वच्छ करून ठेवलेले होते, त्यामुळे मी ते व्हिडिओमध्ये दाखवलेले नाहीत. पहा, तर असं अलगद आपल्याला हळूवारपणे हे मीठ ह्या लिंबानं ह्या भांड्यांवर चोळून घ्यायचं आहे. किंवा आपल्या घरामध्ये मोठमोठ्या समया असतात त्यासुद्धा आपण ह्या ट्रिकने स्वच्छ करू शकतो. म्हणजे महागड्या पावडर वगैरे लिक्विड वगैरे वापरण्याची आपल्याला अतिशय म्हणजे काही गरज नाही. तर तुम्ही पाहू शकता आता ह्या तांब्याचे काठसुद्धा आपल्याला अशा ह्या पद्धतीने घासून घ्यायचे आहेत. आतूनसुद्धा तो तसा स्वच्छ करायचा आहे आणि वेळही जास्त लागत नाही. किंवा आपण कधीही 8 दिवसातून एकदा, 15 दिवसातून एकदा ह्या पद्धतीने ही भांडी आपली रोजची जी वापरातली भांडी आहेत देवघरातली, ती आपण या पद्धतीने स्वच्छ करू शकतो. तर ही भांडी आता बरेच दिवस मी वरती काढली नव्हती ती, त्यामुळे थोडीशी काळपट पडलेली आहेत. पण आता दसरा आल्यामुळे म्हटलं आता हे पण आपण जरा स्वच्छ करूया. आणि मग ह्याच भांड्यांचा मी व्हिडिओ बनवायचा ठरवला आणि तो तुम्हाला दाखवायचा, म्हणजे म्हटलं ही ट्रिक छान आहे तर आपण याचा व्हिडिओ बनवूया, म्हणून मी तो छोटासा एक प्रयत्न केला किंवा व्हिडिओ बनवायला घेतला.
आणि ह्या लिंबाने आणि मिठाने घासल्यानंतर त्याच्यावर कसल्याही प्रकारचे डाग वगैरे नंतर पडत नाहीत. हे घासून घेतल्यानंतर आपली जी साधी पावडर आहे किंवा जे भांडे घासण्याची साधी जी साबण असेल किंवा काही लिक्विड असेल तर त्याने आपण फक्त एक हात थोडंसं त्याच्यावर वरती आपल्याला थोडंसं चोळून घ्यायचं असतं. पाहता तुम्ही पाहू शकता थोडंसं आपले जे रोजची जी पावडर आहे किंवा जे लिक्विड आहे तर त्यानं मी थोडंसं हे वरून त्याला फिरून घेत आहे, जेणेकरून तो चिकटपणा जाईल भांड्यांचा. आणि आता आपण हा तांब्या धुवून घेऊया. पहा अतिशय छान निघालेला आहे हा तांब्या. तर या पद्धतीनं तुम्ही सर्व भांडी स्वच्छ करू शकता. पहा तांब्याचा कलर सुरुवातीला कसा होता आणि आता अतिशय चकचकीत असा तांब्या हा निघालेला आहे. तर आता हे ताट मी आता स्वच्छ करून घेणार आहे. तर असं एक एक करून सर्व भांडी आपण ह्या ट्रिकने स्वच्छ करून घेऊ शकतो. अतिशय सोपी, साधी आणि म्हणजे खूप महत्त्वाची, म्हणजे आपल्याला वाटणार पण नाही की इतकं स्वच्छ निघेल असं ह्या लिंबाने आणि मिठानं ही भांडी अतिशय स्वच्छ निघतात. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की अप्लाय करून पहा किंवा वापरून पहा. आता हे जे दुसरं छोटंसं ताट आहे ते सुद्धा मी याच पद्धतीनं स्वच्छ करून घेत आहे. हे तर ह्या दुसऱ्या ताटापेक्षा खूपच थोडंसं खराब झालं होतं, म्हणजे खूप दिवस ते वापरात नव्हतं, त्यामुळे ते त्याचा कलर थोडासा काळपट झाला होता. तर ते सुद्धा आता मी याच पद्धतीनं स्वच्छ करून घेत आहे. पहा तर तुम्ही पाहू शकता आता ही जी भांडे आहे, ताट आहे, तांब्या, त्यानंतर पितळेचा एक तांब्या आहे, तर हे सर्व मी फक्त लिंबू आणि मीठ वापरून स्वच्छ केलेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आपण झटपट घरच्या घरी ही भांडी स्वच्छ करू शकतो, म्हणजे आपल्याला इतर काही महागड्या साधनांची वगैरे काही गरज नाही आहे. तर पहा किती चकचकीत दिसत आहेत ही भांडी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर तुमची कमेंट नक्कीच मला सांगा की तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली, तुम्हाला जर आवडली का, किंवा तुम्ही कोणती साधनं वापरता भांडी स्वच्छ करण्यासाठी. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि समोरील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.